खंडोबा मंदिरात शेकडो वर्षांपासून होतोय जय मल्हारचा गजर. मंदिराचा होणार विकास, sahebrao palaskar. छत्रपती संभाजीनगर शहरालगत जय मल्हारी देव मार्तंड माझा खंडोबा म्हणत गेले असंख्य वर्षांपासून शहरातील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी साजरी करण्याची परंपरा आहे. ही परंपरा शेकडो वर्षांपासून जोपासली जाते. मराठवाड्यातले प्रतिजेजुरी म्हणून ओळखले जाणारे शहरातील सातारा खंडोबा मंदिराला शेकडो वर्षापासूनचा इतिहास लाभला. या मंदिराचे अहिल्याबाई होळकर यांच्या काळात बांधकाम झालं. आजही खंडोबा मंदिरात मोठ्या उत्साहामध्ये पारंपरिकता जपली जाते. आजही असंख्य भाविक दर्शनासाठी चंपाषष्ठी पारंपरिक पद्धतीनं साजरी करत आहेत. यंदाही भाविकांसाठी, यात्रेकरूंसाठी कशी असेल व्यवस्था, काय आहे नियोजन, काय आहे उपाययोजना, याबाबत सविस्तर माहिती मंदिराचे सचिव sahebrao palaskar यांनी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजशी बोलताना दिली. आपण थेट पाहूया.
सध्या खंडोबा देवस्थान जे आहे इथे यात्रेकरू येत आहेत. काय यावर्षीचे जे पार्श्वभूमी कसे, नियोजन कशा पद्धतीने आहे?
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपली खंडोबा देवस्थान या यात्रा उत्सव आपले दिनांक 7/12/2024 ते 9/12/2024 पर्यंत होत आहे. तत्पूर्वी दिनांक 2/12/2024 घटस्थापना होऊन नवरात्राचे यात्रा महोत्सवाला सुरुवात होते घटस्थापनेपासून. आणि हे अतिप्राचीन आणि हेमाडपंथी आणि स्थापत्यकलेचं मंदिर हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 2चं मंदिर याचं नाव आहे. आणि या मंदिराच्या चंपाषष्ठी यात्रेनिमित्त महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून भाविक माता भगिनी आपल्या दर्शनाला आराध्य दैवताच्या कुलदैवत असल्यामुळे त्याला येतात. महिलांकरता बॅरिकेड आणि पुरुषांकरता बॅरिकेड, जेणेकरून महिलांच्या आणि पुरुषांच्या एकत्रितपणे आल्यामुळे त्या महिलांचे कोणीतरी दागदागिने तोडून घेतात, मंगळसूत्र वगैरे जातात, असे बरेचसे तक्रारी मागच्या वर्षी झाल्या. त्या अनुषंगाने यावेळेस आम्ही दरवर्षी प्रमाणे यावर्षी 4 ते 5 लाख भाविकांची या ठिकाणी दर्शनाकरता येतील अशी अपेक्षा आहे. तत्पूर्वी त्या भाविकांना दर्शनार्थ कुठेही व्यत्यय येऊ नये, अडचण येऊ नये, त्याकरता देवस्थानच्या वतीने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी सुविधा नियोजित शिस्तबद्ध अशी या ठिकाणी केलेली आहे.
तर अशाच भक्ती सांप्रदायिक अपडेट मिळवण्यासाठी साक्षर इंडिया लाईव्ह न्यूजला सबस्क्राईब करा.